असं packing करायचं आहे. तर मंडळी, आम्ही करतो shifting इथून, त्याच्यामुळं उभं राहायलाच येईना तर तिथं म्हटलं कर सोमला कशा कशा पोळ्या केल्या. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. I hope सगळे छान असाल. आणि मंडळी, सकाळची वेळ आहे आणि आज मी बनवणार आहे सोमच्या टिफिनसाठी वांग्याचं भरीत. त्यासाठी मी ही वांगी आणि ॲक्च्युली ही वांगी आहेत ना, ही को इथं Kolhapur आत जास्त मिळतात. म्हणजे हिरवी वांगी Kolhapur ची जी असतात त्याची टेस्ट वेगळी असते. इकडचा एक रिक्षावाला मला बोललेला की इकडची वांगी आमची खूप छान असतात, त्यामुळे मी ही वांगी हिरवी आहे ती घेऊन आलेली आहे आणि खूप टेस्टी होती ही वांगी. ती आता भाजून घेणार आहे आणि वांग्याचं भरीत बनवणार आहे. मंडळी, आज येणार आहेत आमचे साहेब, त्याच्यामुळं मला टिफिन लवकर करायचा आहे. ॲक्च्युली मंडळी, व्हिडिओ एडिट करायला इकडं की नाही थोडासा वेळ नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळं हे व्हिडिओ म्हणजे खूप लेट येत आहेत. खूप जुने व्हिडिओ आहेत, म्हणजे मागच्या महिन्यातले व्हिडिओ आहेत एप्रिलमधले, आणि तुम्हाला येत आहेत आता मेमध्ये, कारण की मला बिलकुलच वेळ मिळालेला नाही एडिटिंग करायला त्याच्यामुळं. आणि इथं की नाही एडिटिंग करताना थोडासा इकडून तिकडून आवाज येतो आहे, त्याच्यामुळं एडिटिंग करायला बिलकुल जमलेलं नाही आहे, त्याबद्दल सगळ्यांना सॉरी. तर मंडळी, आता मी पहिल्यांदा पीठ मळून घेतलेलं आहे चपातीचं. अंबरनाथला इतका कामाचा व्याप नसतोय, कारण की कपडे वगैरे थोडे मशीनला धुतले जातात आणि इकडं मशीन वगैरे नसले तर कपड्यांचा पण थोडासा व्याप वाढतो. प्लस की नाही घर पण खूप मोठं आहे, हे सगळं आवरायला पण सगळा वेळ लागतो, त्याच्यामुळं थोडंसं होऊन जातं असं मागं पुढं. मग वांगी बघू शकताय किती छान भाजलेली आहेत आणि छान पण होती, पटकन भाजली जातात बरं का. साल थोडंसं की नाही सालवरती तेल लावायचं, म्हणजे साल काढताना आपल्याला इझी जातं. आणि माझ्यासाठी मी इकडे मेथीदाणा भिजवला आहे आणि मुलांच्यासाठी इकडे ड्रायफ्रूट्स भिजवले आहेत. आणि कालचे हे की नाही खरडा जो बनवलेला तो आहे खरडा पण, आणि थोडासा खरडा मी ह्याच्यामध्ये पण घालणार आहे, म्हणजे आपलं वांग्याच्या भरितामध्ये, मग तो पण छान होतो. Welcome to Kolhapur, Jai Shriram.
Jai Shriram. झालं, उठली नाही अजून?
डाल उठते झालंच मग.
सोमू.
सोमू पण उठला नाही अजून. काय म्हणता, कसं झाला प्रवास?
प्रवास छान झाला. साईड सीट मिळाली होती तिला, असं इकडं लागलं.
सी सी होतं ना
हां, नाही, येताना स्लीपर होती.
परत पुण्यात ना?
होय. ते आता नवीन सुरू केलं आहे.
Kolhapur एक्सप्रेस झाला ना तुम्ही? Kolhapur मुंबई, हा पुणे, पुणे Kolhapur.
पुणे Kolhapur.
चला बक्कर आले मी, गॅस बंद करून गेले.
सोमू उठला नाही अजून?
नाही बंद नाही, बारीक केला आहे. सोमूल जरा उठवा. सोमू उठतोय तो, पण सहा वाजलेत ना आता.
उठला की वॉशरूम गेला.
उठलाय कुठला आहे? आणि लक्ष नव्हतं माझं. मग तुम्हाला पाणी बियायचं विसरले मोबाईलच्या नादात. पाणी संपत आले.
तिकडे मावत नाही का? तिकडे ठेवायचं ना.
तेवढं कशाला गळत नाही, अडचण होते इकडं सगळे. अरे माझा बच्चा उठला नाही. वांग्याचं भरीत मी कसं बनवते हे नेहमी मी तुम्हाला दाखवते. ह्या वेळेला मी काही recipe शेअर केलेली नाही आहे. आणि मी टिफिन इकडे भरते आहे सोमचा. सोमच्या टिफिनमध्ये आहे छान असे चपात्या आणि हे वांग्याचं भरीत खूप टेस्टी झालं होतं. थोडंसंच झालं होतं वांग्याचं भरीत. ॲक्च्युली वांगी पण खूप कमी होता शिजून. आणि मग सॅलड दिले मी त्याला. आज काय बाकी फ्रूट्स वगैरे काही नाही आहेत, फ्रूट्स नाही संपले, त्याच्यामुळे थोडंसं सॅलड दिलेलं आहे. आता टिफिन तर रेडी झालं आहे. आता हे सोम पण रेडी होतो आहे. तर नाश्त्यासाठी मी बनवलं आहे उपमा, फोडणी घातलेली आहे. सगळं थोडंसं साऊथ इंडियन टाईप उपमा बनवते मी नेहमी, तोही तुम्हाला दाखवलेला आहे. त्याची पण recipe मी काय विशेष नाही आहे, त्याच्यामध्ये फोडणीला घातलेला आहे. थोडीशी डाळ उडदाची घालायची, चण्याची आवडत असेल तर ती पण घालू शकता. फोडणीला घातली ना थोडेसे काजूगर, असं टोमॅटो, कांदा आणि ज्या भाज्या असतील त्या सगळ्या भाज्या वगैरे घातलेल्या आहेत. आणि छान असं दणदणून एक वाफ आणून घ्यायची, त्याच्यामुळे छान होतो उपमा. आणि मंडळी मी माझ्यासाठी थोडा वेगळा काढणार आहे, कारण की उपम्यामध्ये थोडीशी साखर घातली की छान लागतो उपमा, पण मला साखर चालत नाही, त्यामुळे मी माझ्यासाठी थोडासा वेगळा काढून घेते आणि मग त्यांच्यासाठी थोडीशी साखर घालते, म्हणजे छान टेस्ट येते. आणि थोडंसं तूप पण टाकायचं उपम्यामध्ये वरून. आणि शिजताना फोडणीत टाकत नाही मी, वरून टाकलं ना की मग तुपाचा असा स्वाद चांगला येतो. बाय समू. आता दहा वाजलेले आहेत आणि ह्यांनी कवर घालायला शिकवत आहे डॉलीला आमच्या, कवर कशी घालायची बुक्स ना, तर ते सांगतायत त्या पद्धतीने ती घालायला लागले <laughs> वालटून पलटून. तिनं पहिल्यांदाच कवर घातलेली आहे आणि ती कशी घालायची. आम्ही पण लहानपणी असं न्यूजपेपरचीच कवर घालायचो, कवरचे असे ते पेपर मिळायचे नाहीत आम्हाला. बघा तिने छान झालेली आहे कवर. आणि ह्यांनी जाणार आहे आता गावी, त्यांच्यासोबत जाणार आहे डॉलू. डॉला बाय बाय. आधी हे एकटेच जाणार होते, पण डॉली म्हणली की मी मला पण यायचं आहे, मग तिला पण घेऊन गेली सोबत. आणि डॉलू आमची अशी हट्ट आहे ना, एकदा बोलली की तिला जायचं आहे तर जायचंच आहे, मग गेली ह्यांच्यासोबत. आणि त्याच्यानंतर मी काही शूटिंगच केलेलं नाही आहे. आणि आता नेक्स्ट डेचा तुम्हाला व्लॉग मी ह्याच्यामध्ये दाखवणार आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये सकाळी सकाळी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope so सगळे छान असाल, मस्त मजेत असाल. आम्हीही छान आहोत. आणि काल गायत्री आणि यांनी गेलेले आहेत गावी आणि सोहम गेला आता कॉलेजला. त्याला मी आज बटाट्याची भाजी चपाती केलेली आणि माझ्यासाठी थोडंसं डोसा भिजत केलेला, तेच केले. तुम्हाला काय सारखं डोसा दाखवायचं म्हणून मी दाखवलेला नाही आहे. बटाट्याची भाजी होती आणि पसार बघा केवढा झाला आहे, कारण की त्यानं कॉफी केली आणि मी चहा घेतला थोडासा बिनसाखरेचा. आणि मंडळी आता मला खूप असं काम आहे, तुम्ही इकडे बघू शकताय हे सगळे डबे डुबे सगळं घासून ठेवलेलं आहे आणि खूप काम आहे. ते बघा गहू पण आणलेले आहेत काल आणि ते गहू दळून घ्यायचे आहेत. पाच किलो गहू आणलेत. आणि इकडं किचनमध्ये पण तुम्ही बघू शकता किती पसारा झाला आहे. चहा कॉफी भाजी हे ते सगळं करून की नाही खूप म्हणजे पसारा झालेला आहे. आणि हॉलमध्ये पण आहे. <laughs> आता सगळं क्लिनिंग करणार आहे मी. रोजचं क्लिनिंग असते माझं. पंख्याचा आवाज येतोय, थोडा पंखा कमी करूया. आणि गरमी थोडी कमी आहे इकडं तसं तर. आणि आमची बाल्कनी बघू शकताय, काल कपडे पण एवढे सगळे धुतले, पाय पुसण्या वगैरे सगळं भरपूर काम असते. मला पण की नाही असं काम वगैरे जे करताना की नाही असं शूटिंग करता येत नाही, कारण की माझ्याकडे असा ट्रायपॉड पण नाही. काय माहिती खूप सारं असं काम करताना नाही जमत मला शूटिंग करायला, कारण मग कामाचं असं ते आपलं काय स्पीड कमी होतो आणि मग ते काम खूप लेट होत जातं असं होतं आहे त्याच्यामुळं. आणि आता की नाही थोडंसं packing करायचं आहे. तर मंडळी आम्ही करतो shifting इथून, त्याच्यामुळं आज तारीख आहे तीस, उद्या एक तारीख आहे आणि सोहमला उद्या सुट्टी आहे. बघू उद्यापर्यंत होते काय परवा करायचं, कारण ह्यांनी अजून आलेले नाही आहेत, त्यांनी गेलेत गावी सोहम आणि हे म्हणजे त्यांना सुट्टी नाही आहे, ह्यांनी लवकर जाणार आहेत मुंबईला त्याच्यामुळं. आणि डॉलरी मी काय थांबणार आहे. सर बघू शकता इकडं पण कपडे आहेत बघा, हे हे इकडं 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 सगळीकडं, कारण की काय होतं मावत नाहीत बाहेर, त्याच्यामुळं मग थोडंसं इकडं पण घालायला लागतंय. आणि दिवा बिवा सगळं देवपूजा सोहमचंच कामाचं सकाळी, कारण तिथं सगळं आवरलेलं असतंय. एवढ्या लवकर माझं काय आंघोळ बिंघोळ अजून आवरलेलं नाही, कारण सगळं काम करूनच मी करणार आहे. आधी गहू वगैरे सगळं निवडून घेते, स्वच्छच आहेत तसे पण की नाही आपला जीव राहत नाही ना, <laughs> काय असेल तर टोके बिके ते, त्याच्यामुळं थोडंसं क्लीन करून घेते आधी. आणि मग सगळं झाडू पोछा भांडी अजून कपडे हे सगळं बरंच काम आहे. आणि जे जे डबे डुबे घासायचे आहेत ते पण अजून घासायचेच आहेत. चला मंडळी आता वेळ न घालवता करूया काम. आणि मंडळी ही आहे आमची किचनची बाल्कनी. इथं की नाही थोडंसं ब बघा भाडे करूनही थोडंसं खराब करून ठेवलेले आहेत टाईल्स, सगळ्या फोडून ठेवल्या तशा टाईल्स. सकाळी मी इकडे नारळ फोडले आहे आणि शेंडी तशी ठेवलेली आहे इथं नारळाची. आता की नाही थोडंसं इथंच गहू करून साफ करून घेते, म्हणजे की नाही क्लीन करायला बरं. इथे नळ वगैरे आहे आणि वॉशिंग मशीन ठेवायसाठी इथं कनेक्शन पण आहे.
माझ्याकडे काही तर सूप वगैरे काही नाही आहे, त्याच्यामुळे थोडंसं असं चाळणीनं बघणार आहे मी. काय आहे का चांगलेच आहे, स्वच्छ बघूनच आणले मी काल. महाग आहे तिकडे गहू डीमार्टपेक्षा. हे मला काहीतरी त्रेचाळीस रुपयांनी किलो दिले त्यांनी. गहू निवडून झालेत आणि हे काल मी डबे वगैरे घासून ठेवले होते. काय केलं होतं, जे जास्त वापरलेले डबे होते किंवा जास्त जे घाण वगैरे झाले ते सतत हात लागून ना ते डबे सगळे मी घासून ठेवते आहे, कारण एक दोन दिवसात आम्ही shifting करणार आहोत. ह्यांनी येणार आहेत आज गावाकडून परत रिटर्न, त्याच्यामुळे मला सगळं आधी थोडंफार माझं packing किचनचं करून ठेवायचं आहे, कारण बाकीचं packing मला जमणार आहे की नाही माहीत नाही, कारण त्यांनीच सगळं करणार आहेत. मी पण थोडं कपडे वगैरे पॅक करू लागेल, कारण इतर कामं पण असतात त्याच्यामुळं. आणि मग डबे जे हे पॅक केलेत ना हे सगळे एकमेकांमध्ये बसवले मी. आणि ही डाळ पण आणली होती काल, मसूरची थोडीशीच आणली होती एक पाव किलो, कारण मसूरची डाळ संपलेली. म्हटलं ती पण चाळून एका डब्यामध्ये घालून ठेवावी, म्हणजे जाताना की नाही सगळे डबे एकमेकांमध्ये घालता येतील. किचनचं तुम्ही सामान बघू शकता, बऱ्यापैकी सामान झालेलं आहे. आणि कसं आम्ही काय एकदमच हे सगळं सामान इकडे घेऊन आलेलो नव्हतो, थोडं थोडं सामान करत की नाही भरपूर सामान झालं. आणि सगळ्या माझ्याकडे ज्या प्लॅस्टिकच्या बरण्या होत्या ना त्या सगळ्या मी इकडे आणलेल्या आहेत, कारण की त्याला काचेच्या बरण्या हँडल करता येणार नाहीत, त्याच्यामुळं का सगळ्या प्लॅस्टिकच्या ज्या पण होत्या सगळ्या चांगल्या होत्या, त्यामुळे मी थोड्या थोड्या करत आणलेले आहेत. ते सामान म्हणता म्हणता खूप झालं. आणि त्याचे ड्रायफ्रूट्स आहेत बघा ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. हा मी डीमार्टमधून आणला आहे डब्बा. आणि त्याचे ड्रायफ्रूटचे डबे सगळे मी एकत्र करणार आहे. बघू आता तिथं किती जागा आहे गेल्यानंतर shifting वगैरे केल्यानंतर. आणि या काचेच्या बरण्या पण आहेत, दोन बरण्या आता आहेत, या तुपाच्या आहेत. आम्ही तूप जे गाईचं मागवतो ना त्या बरण्या आहेत, ते खूप छान आहेत या दोन बरण्या. माझ्याकडे पण अशा आहेत पण त्या छोट्या छोट्या आहेत. आणि मी ह्या एक किलोच्या मागवलेल्या, त्यामुळे इकडे सोहमकडे की नाही तूप एक किलोचं मागवलेलं दोन, त्याच्यामुळे त्या दोन बरण्या आता घासून त्याच्यामध्ये तिखट घालून ठेवले मी वर्षभराचं. त्याला काही जास्त तिखट लागत नाही, त्याच्यामुळे हे एक आहे आणि एक छोटी बरणी वेगळी नेहमी रोजची वापरायची आहे. आणि सोहमचं हे आपलं काय ते वजन करायचं आहे, तो कॉफी वगैरे तो वजन करतो. हे बाकी सगळं काढले मी आणि आता एका बॉक्समध्ये पण त्याचा हा वजन काटा काढून ठेवते, पण तो कॉफी त्याला असं की नाही वजन करून ती कॉफी बनवतो, काय मुलांचा असते असावं त्यांना लागतो, त्याच्यामुळे तो आणलेला आहे त्यानं. आणि हे पण सगळं packing करणार आहे. बाकी सगळं की नाही डबे वगैरे सगळे व्यवस्थित पॅक करून ठेवायचे आहेत.
कारण की डबे की नाही एकमेकांमध्ये घातले ना मग थोडी अडचण कमी होते. रिकामे आहे ते एकमेकात घालणार आहे मी. किचनच्या खाली हे बघू शकताय कांदे आहेत, बटाटे आहेत आणि लसूण पण आणलेला मी. मुंबईला की नाही अंबरनाथला लसूण काहीतरी साठ रुपये अर्धा किलो मिळालेला आणि मी की नाही ते थोडा ठेवून यायचं तिथे सोडून सगळाच घेऊन आले. आता जाताना बघू परत घेऊन जावं लागेल. आणि चिंचेचे डबे असं बरंच काही काय आहे, छोटे छोटे डबे आहेत ना ते सगळे, बेकिंग पावडर आहे, केशर आहे, हे असे छोटे छोटे डबे एकत्र ठेवणार आहे. म्हणजे जे मला आता एक दोन दिवसात काहीच लागणार नाही असं सामान मी ह्या डब्यांमधून ठेवणार आहे. आणि जे सामान लागणार आहे ते म्हणजे स्वयंपाक करायला, असं काही स्वयंपाक काही मला बाहेरून वगैरे जेवायचं नाही, आम्हाला घरीच करायचं आहे. त्याच्यामुळं थोडंसं जे तिखट मीठ आपले मसाले खडे मसाले हे काही जास्त लागत नाही, पण रोजचं जे तिखट मीठ लागतं आहे किंवा रोजचं जे तेल डाळी वगैरे लागतात ते सगळ्या एका बाजूला करून ठेवेन आणि बाकीचे सगळे डबे व्यवस्थित भरून ठेवेन. म्हणजे उद्या परत आपलं shifting करताना की नाही डबे सगळे एकत्र एका पिशव्यांमधून घातले ना मग होऊन जाते. आणि हा तांदळाचा डबा आहे माझा ॲल्युमिनियमचा, ॲक्च्युली तांदूळ होते त्याच्यामध्ये पण दोन डबे तांदूळ होते माझ्याकडे. हे असा अजून एक डबा आहे ॲल्युमिनियमचा, पण एक डबा संपला तांदळाचा, त्याच्यामुळं आता आम्ही आलो तर मागच्या वेळेला पण आता सोहमला काही जास्त लागत नाही, पण आम्ही पण असलो तर लागतं थोडे इडली हे ते सगळं चालतंय, त्याच्यामुळं मग तांदूळ थोडेसे संपतात. आता तर सध्या मी तांदूळ जास्त वापरत नाही कारण मला भात खायचं नाही, त्याच्यामुळं मग मी तर कमीच केला आहे भात खायचा, खूपच अगदीच रेअर खाते. आणि हे भरून ठेवलेलं आहे आपलं मीठ, रॉक साल्ट आहे बघा, हे पिंक साल्ट वापरते मी, त्याला पण इकडं तेचा वापरते मी. आणि आता मंडळी इतकी कामाची दगदग होते ना खूप, हे छोटे मोठे असे पाऊच हे ते सगळं, आणि तिथं कुठं जाऊन घासत बसा म्हणून मी सगळ्या बरण्या आधीच घासून ठेवलेल्या आहेत. तिथं फक्त काय जाऊन फक्त लावायचं, बरण्या वगैरे सगळ्या स्वच्छ असल्या आणि त्या त्या बरण्यामध्ये तिथे सगळं सामान असलं ना की मग फक्त आपल्याला तिथे स्वच्छता करून अगदी कागद वगैरे खाली घालून व्यवस्थित लावता येतं. आणि आणि जर आपण तिथं packing काय माहीत नाही, पाण्याचा वगैरे तिथं काय प्रॉब्लेम असेल वगैरे ते माहिती नाही, त्याच्यामुळं आम्ही मी सगळं व्यवस्थित क्लीन करूनच पॅक करते आहे. आता दमले तर थोडीशी कॉफी घेते. या मंडळी मस्त अशी कॉफी प्यायला दमले जरा, म्हटलं आधी कॉफी प्यावी. मी असं खिडकीत बसून पिण्याची मजा वेगळी असते, मस्त वाटतं असं गावासारखं इकडं. मंडळी असं थोडंफार आवरून ठेवलेलं आहे मी हे सगळे डबे भरून, आणि जे आता एक आज संध्याकाळी उद्या सकाळी सगळं लागणार आहे जे तेवढंच तेवढं इथं ठेवलं आहे, बाकी ते सगळं पॅक केलं आहे. आणि ही चण्याची डाळ आहे जी ग्लास बाउलमध्ये ठेवले, बघू त्याचं काय करता येते.
आणि हे सगळं भरायचं आहे, हे सगळं जाता जाता भरता येईल पिशवीमध्ये, हे डब्बे वगैरे सगळे एकत्र घालून. आणि इकडं सिलेंडर आहे आणि ही एक्स्ट्राची भांडी आहेत आणि तो तांदूळाचा डब्बा आहे. आणि वरती पण सगळं आवरायचं आहे. आता कट्टा आवरून घेते. भांडी पडलेत बघा इकडं, हे घासायचे डब्बे पण आहेत, ही भांडी. आता फक्त माझ्यासाठी दुपारी भाकरी करायची आहे. आवळ्याचा ज्यूस आहे, माठ सगळं न्यायचं आहे. अजून सोहमची रूम आवरायची आहे. सोहमच्या रूममध्ये बघा पसारा, हे एवढा पसारा आहे. पसारा म्हणजे की नाही, सामान जिकडे तिकडे पडलं आहे. आता हे सगळं कम्प्युटर त्याचं आवरायचं आहे, कम्प्युटर packing करायचं आहे, खूप काम आहे. कपडे वगैरे सगळे धुतलेले आहेत, असेच टाकलेत मी, अजिबात फोल्ड केलेले नाहीत, कारण आता बॅगमध्ये फोल्ड करायचेच होते म्हणून काल तसेच टाकून दिले तिकडं. हे बघा धुतलेले सगळे कपडे असेच ठेवलेत. आता हे सगळं packing करायचं आहे. वाजले बघा घड्याळात साडे दहा. डॉलू आणि ह्यांनी येतील संध्याकाळी, त्याच्यामुळं मी माझ्यासाठी दुपारी फक्त एक भाकरी केले. आज सोहमला मी टिफिनमध्ये बटाट्याची भाजी आणि चपाती दिलेली आहे. आणि भा चपातीची माझ्यासाठी नाही, भात नाचणीची भाकरी करते, त्याच्यामुळे एक भाकरी केली दुपारी आणि बटाट्याची भाजी आहे शिल्लक. असं तर बटाट्यामध्ये पण बऱ्यापैकी शुगर असते, त्यामुळे काय माझ्यासाठी जास्त बटाटे ठेवून घेतले नाही, अगदीच थोडे आहेत बघा. एकच भाकरी केली आणि थोडीशी ही चटणी आहे खोबऱ्याची. मी स्वयंपाक लवकर करून घेणार आहे कारण की मला बरंच काम आहे. आणि ही तर चण्याची डाळ मी लागलेली आहे कुकरला. गुड इव्हनिंग सगळ्यांना मंडळी. आता मी दुपारनंतर म्हणजे सकाळी तुम्हाला साडे दहा अकराचं जसं रुटीन दाखवलं होतं, त्याच्यानंतर मला बरंच काम होतं आणि मग की नाही ती थोडीशी डाळ ठेवली होती ना, म्हटलं याचं काय करावं, ही डाळ अशीच राहून जाईल आणि आता shifting जर केल्यानंतर काय वेळ मिळणार नाही, म्हणून म्हटलं आज पुरणपोळी त्याच्या छोट्याशा कराव्यात, कारण की सोहमला पण आवडतात. परत की नाही सोहमकडे कधी येईल माहीत नाही. आणि तिकडे अंबरनाथला केल्या ना तर आमची डॉलू काही विशेष खात नाही आणि हे पण काही विशेष खात नाहीत. खाणारं पोरगं कोण माझं सोहम, पुरणपोळ्या. आणि मग म्हटलं बनवाव्यात. आणि सकाळी म्हणजे सगळं ते काम झाल्यानंतर की नाही दुपारी सगळं तयारी केली आणि पुरण बिरण बनवून घेतलं आणि कटाची आमटी वगैरे सगळं बनवून घेतले. तुम्हाला काही दाखवलेलं नाही आहे, पण की नाही पोळ्या करायला पीठच नाही आहे गव्हाचं. आता गहू दळून घेऊन येते मी पटकन, इथं जवळच आहे गव्हाची गिरणी पीठ दळायची. आणि बघा काय दाखवते तुम्हाला, मी बटाटे उकडून ठेवलेत, भाजी करायची आहे. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बघा कटाची आमटी आहे, कोथिंबीर नसल्यामुळे कोथिंबीर नाही टाकले. आणि कुकरमध्ये भात करून घेतला आहे आणि हे पुरण बनवून ठेवले, पुरण आहे. आणि हा थोडासा मैदा आहे, ॲक्च्युली गव्हाचं पीठ नाही आहे. आणि आता छान कॉफी बनवून घेतली आहे मी दुधाची. आणि एखादी चकली खाल्ली, चकल्या पण संपत आल्या, गावी पण दिल्या थोड्या आमच्या आत्यांना वगैरे.
आणि सगळी भांडी भिंडी सगळं घासून चकाचक केलं, कारण की मग किनी ह्याने आले आणि सगळं मग बाकीचं करायला मला जमत नाही आहे. पाय दुखायला लागलेत खूप. तसं तर तुम्हाला सांगायचं तर खूपच माझे पाय दुखायला लागले, तसं टेकायला पण येईना झाले. पण आता सोम कधी येणार आणि मग तो जाणार. आता चार वाजलेले आहेत, म्हटलं बघून इथे गिरणी चालू आहे का. काल गेलेली मी रात्री जेव्हा गहू घेतले होते तेव्हा, पण काल सोमवार होता त्याच्यामुळे की गिरणच बंद होती. आता जाऊन बघून येते, म्हणजे तो पाच सहा वाजेपर्यंत देईल आणि मग मग पोळ्यांचं पीठ मळून एक अर्धा तास तरी ठेवायला लागेल. संध्याकाळसाठी आम्हाला लवकर असं पण जेवायला लागतं आणि ह्यांनी पण येतील. आज दिवसभर त्यांचा उपवास आहे मंगळवार असल्यामुळं. आणि मग म्हणजे आपण त्यांनी यायच्या ते तयार असलेलं बरं आपलं. चला मंडळी, वेळ न घालवता जाऊया, कारण की सोहम पण येतोय आमचा पाच वाजेपर्यंत. आता चार वाजलेले आहेत आणि जाऊन येते. घेतलं बाई एकदाच दळून, बरीच गर्दी होती तिथं. तर चालले मी घरी, जाऊन एकदाचं पीठ मळून ठेवते. सोम पण येईल एवढ्यात आता. गल्ली बोळात Kolhapur च्या. बघा इथं गोटा पण आहे. चला आता पीठ मळून घेते. तर ताजं पीठ आहे, मैदा घालायची काहीच गरज नाही, गरम आहे पीठ पण. पण याच्यामध्ये घालूया मीठ आणि हळद. एक चमचा तेल घालते, थोडंसं तेल लावायचं याला. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी ओतूया. पाण्यामध्ये एक अर्धा तास भिजत ठेवायचं, म्हणजे की याच्यामध्ये ग्लुटेन तयार होतं आणि अगदी पीठ असं तार तयार होते पिठामध्ये आणि पोळी अगदी मऊ होते.
काय?
आज तुमच्यासाठी सरप्राईज स्वयंपाक केला आहे मी. काय केलं असेल सांग.
छोले. काय नाही.
बघ बघूया सांगू शकतोस काय?
राजमा.
हां, ह्याच्यावरनं सांगू शकतो स्वयंपाक दिसतोय का त्याच्यावरून.
पुरणाची पोळी.
कसं कळलं? <laughs> पुरण दिसलं काय?
भात हे असं म्हणजे बघितलेलं आहे हे कुकरमध्ये.
हां, कुकरमध्ये डाळ लावलेली.
डाळ लावलेली कळते जरा. आणि इकडं
आता काय परत बनवताय मिळणार नाही अंडे.
इथं इथं की कड कट दिसते.
हां, कट कटाचं. हॅपी. खूप दिवस गेले, ती डाळ तशीच राहिली असती, तिकडं कुठं बनवणार आहे मी.
चण्याची डाळ.
हां, आणि पीठ नव्हतं, मग जाऊन दळून आणलं आणि मग पीठ मळलं.
हम्म.
आणि पोळ्या एवढ्या करायच्या राहिल्या, बाकी सगळं स्वयंपाक झाला. बटाट्याची भाजी, बटाटे उकडून ठेवल्यात, भाजी करते. बरं डॉली तीन येतात काय?
डब्याला पण बटाटेच होते की ग.
मग ते भाजी करणार नव्हते, मग म्हटलं म्हणणारच तू असं आज डब्याला पण बटाटेच होते, पण मग नंतर जेवताना म्हणशील आई बटाटे पाहिजे होते. मग मंडळी पीठ बघू शकताय किती सॉफ्ट मळून घेतलेलं आहे मी. जे भिजत घातलं होतं ना ते पीठ पाण्यातून काढून व्यवस्थित मळून घेतले आणि छान अशी तार तार तयार होते बघा अशी. असं पीठ मळून घ्यायचं आणि तांदळाचं पीठ घेतलेलं लाटायला, त्यामुळे पोळी सरकते. आणि हे आहे पुरण, तेल घेतलंय आणि जाळी घेतले टाकायला पुरणाची पोळी. तर आता बनवून घेऊया पोळी. काय असं व्हायलंय, चिकटालंय का? मी दुपारी तुम्हाला सांगतच होते की माझे अचानक पाय खूप दुखायला लागले होते आणि असे इतके पाय दुखायला लागले की पायातून असा करंट मारल्यासारखे इतक्या कळा यायला लागल्या. ॲक्च्युली थोडंसं शुगर वगैरे वाढली किंवा थोडंसं असं डायबिटिकमध्ये तसं होतं आहे असं मी गुगल केलं तेव्हा समजलं. आणि इतके पाय दुखायला लागले की ह्या पोळ्या ज्या करत होते ना मी, त्या काय करते मी हे माझ्या म्हणजे काय सुचतच नव्हतं, इतकं माझा त्रास होत होता. नंतर मी कशा बशा सोमला म्हटलं राहू दे आता बाबा, शूटिंग बिटिंग काय करू नको, माझ्या हातून काय होत नाही आहे हे, मी कसं बसं करते आता. आणि की नाही कशा बशा पोळ्या केल्या, खूप अशा मोठ्या वाकड्या तिकड्या फुटक्या कशाही केल्या, पण छान झालेल्या.
माझ्या सोमून भाजी केली, माझी बिघडली तब्येत.
मला काय उभं राहताला येईना, जरा पण उभं राहायला येईना. म्हटलं एवढं भाजी कर पोरा, मग भाजी केली त्यांना. पोळ्या केल्यात मी कशा बशा. त्याला लागले भूक, म्हटलं कर भाजी आणि जेव बाबा. अरे देवा, भयानक पायातनं कळी आले. उभं राहायलाच येईना तर तिथं म्हटलं कर सोमला कशा कशा पोळ्या केल्या. आणि बाबा आता की नाही काय सांगायचं सगळ्यांना, एनर्जेटिक मी दाखवायला पाहिजे तर आजार पण दाखवायची पाळी आली. हे भगवान, असं कधीच होत नाही माहिती आहे, कधी कधीच म्हणजे एव इतक्या वर्षात मला असं कधीच झालेलं नाही आहे. कधी मी चुकून आत्तापर्यंत कधी मुलांचा टिफिन, स्वयंपाक, कधी मी एवढा आजारी असले, कधी डिलेवरीसुद्धा झाली डॉलूच्या वेळेला, तरीसुद्धा कधी असं चुकवलं नाही. पण आज मला नाहीच होतं आहे, उभं राहायलासुद्धा होईना झाले आहे, तर काय सांगायचं. चला मंडळी, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आता ह्यांनी येतील आणि डॉलू येईल, मी त्यांनाही बोलेन तुमचं तुमचं जेवा आणि भांडी बी घासा. मला एक कणाचंसुद्धा उभं राहता येईना झाले, इतके पाय दुखत आहेत. चला बाय.